Guruji Educationalच्या विचार पुष्प या विचार शृंखलेमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण काही महान विचारवंतांचे सुविचार ऐकणार आहोत. उठा, जागे व्हा, ज्ञान प्राप्त करा. असे समजू नका की तुम्ही दुर्बल आहात. स्वामी विवेकानंद. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. साने गुरुजी. दया ही अशी भाषा आहे की जी बहिऱ्यालाही ऐकायला येते आणि मुक्यालाही समजू शकते. महावीर. लहान मुलांमध्ये आढळणारी चौकस वृत्ती म्हणजे ज्ञानाची भूक होय. अल्बर्ट आईन्स्टाईन. मित्र ढालीसारखा असला पाहिजे. सुखात तो तुमच्या मागे, परंतु दुःखाच्या वेळी तो तुमच्या पुढे असायला पाहिजे. रस्किन. मौन म्हणजे परीस आहे. ज्याला त्याचा स्पर्श होईल त्याचे जीवन सुवर्णमय होऊन जाते. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. केवळ गोड गोड बोलणारी माणसे पुष्कळ असतात, पण हितकारक पण कटू सत्य बोलणारी ऐकणारी दुर्मिळ असतात. महर्षी व्यास. शब्दांचे सामर्थ्य फार मोठे आहे. शब्दात अस्त्राचे सामर्थ्य आहे, तसेच प्रकाशाचे तेज आहे. यशवंतराव चव्हाण. माणसे जन्म घेतात, पण माणुसकी निर्माण करावी लागते. ॲरिस्टॉटल. प्रेमाच्या आसनावर ज्यांचे स्थान अमर आहे त्याला मृत्यूच्या शासनाचे भय काय? रवींद्रनाथ टागोर. व्हिडिओ पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.